चॅनल उखाणा एक एक उखाणा होऊन जाऊन दे.
काय उखाणा घेऊ?
काय उखाणा घेऊ आता मी तुम्हाला? उखाणा काय घ्यायचं सांगू का?
माझ्याकडे लय भारी उखाण्याचं पुस्तक होतं, पण डोक्यात नाही ना आलं एवढं.
आता मोठ्या मोठ्या बोला, जे सगळे ते रेकॉर्ड होऊ राहिलं.
हा ना.
आता उखाणे घ्या. मी कशी चालता चालता बोलता बोलता उखाणे घ्यायची?
आता तुझं वय उखाणे घ्यायचे. तुमचं
उखाणे घ्यायला
नाही नाही,
पण वय उखाणे घ्यायचे.
वय नसतं राहत.
<clears throat> वय आहे पण तुम्हाला आवड आहे उखाण्यांची
मी तर म्हातारी झाले ना आता.
आवड तुम्हाला कशाची आवड राहू द्या ना.
जास्त. नाही, मी कसं आहे, फक्त आपलं काही पूजा वगैरे असल्यावर घेते उखाणे.
मग असं समजा पूजेची.
नाही हो, घ्या मग मस्त. तसं काय आता बसेल आपण पूजाच इकडं.
हा, अशी मस्त उखाणे घ्या.
घ्या मग एक नाव घ्या.
आणा लक्षात. हा, मस्त आहे की नाही हो? तुम्ही आणा तोपर्यंत लक्षात.
देहरूपी करंडा, त्यावर आत्मरूपी झाकण, नंदकिशोर जातील जिथे तिथे परमेश्वर करतील राखण.
वा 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 वा, कसा आहे उखाणा? लाईक करा आवडलाचा आणि कमेंट करून सांगा कविता ताईचा उखाणा कसा आहे. चला तुमचा नंबर.
लय भारी उखाणा घेतला. मला तर काहीच पाठ नाही माझ्यावाला.
परत एक उखाणा लक्षात आणायचं. हा, माझ्यावाल्या पाठ नाही असं नाही म्हणायचं बाई.
काहीच पाठ नाही.
आता तिथं कॅमेऱ्यामध्ये बस बघून
माझं बी पाठ नाही, असंच आठवलं.
हा ना,
बोलायचंय.
असंच आठवलं मग आता असंच आठवलं मी.
पाठ नाही.
हा हा, आता काहीतरी म्हणा.
आता काय म्हणावं आता.
मी आणली मांडे, मी आणले चिप्स, मी आणली चकली,
घ्या काय. हा, घ्या काहीतरी मस्त.
हं.
मी आणलं फरसन, असं काहीतरी सांगा आता.
काय म्हणावं? आणि ते रावणला कुठं टाकायचं फरसाणवर?
रावणला कुठं पण एखाद्या फरसन मध्ये नाही तर एखाद्या मांड्यामध्ये बांधून ठेवायचं, काही टेन्शनच नाही.
मांडा
काय गंमत झाली बाई. नाही बाई, मी साधं एक मला खरं आमच्या वेळेस एवढे नावही नव्हते आणि घेतही
साधं घ्या, साधं. साधं घ्या, साधं घ्या.
कारण की कसं आहे ना, बाकीचा ब्लॉग पेक्षा उखाणे मग बाकीच्यांना पण कळायला पाहिजे ना युट्यूब फॅमिलीला
नव्हते.
मग
की उखाणा लक्षात आणणं आणि उखाणा तयार करणं किती हार्ड आहे. कारण की तसं तुम्हाला कसं वाटतं, ही काय 5 मिनिटात उखाणा घेते, तर बघा कसा प्रयत्न करताय.
हाड आहे खरं. घ्या ना, साधा सोपा घ्या.
हा, आता ते म्हणते हे जर सांगायचं तर मग काकांना कुठं टाकायचं?
साधा सोपा घ्या.
म्हणलं, काकांना सांगते मी.
तुम्ही घेऊन टाका ना साधा सोपा.
हा हा
हा ना बाई. महादेवाच्या पिंडीवर रुमाल टाकते विणून, पांडुरंग पाटलांचं नाव घेते, तुमची सगळ्यांची विनंती म्हणून.
हम्म, हम्म.
मला काही याच्यापेक्षा दुसरे काही नाव येते नाही बाई, माझं साधंच होतं बाई.
हा, मोठा नाही घ्यायचा, तेच उखाणा मोठा घ्यायचा आहे ना.
आता तूच घे, तू केलाय तयार.
हा बा, आता मी उखाणा घेते बघा. आता मला काय, मी काय लक्षात नव्हता ठेवलेला, पण आता मी उखाणा तयार करते. आणि आता कसं आहे ना, यांना कशी सांगत होते मी काकांना एकात कशात तरी पॅक करायचं, तर मी आता माझ्या मिस्टरांना ह्याच्यात कशात तरी टाकून बघा आता कुठं गायब करते, तुम्ही ओळखा मी कुठं गायब केलंय ते. कविताताईंनी आणलं अनारसाचं पीठ, अलकाताईंनी आणलं फरसन, फरसन सोबत आणली चकली, चकली सोबत आणले चिप्स, चिप्सासोबत आणले मांडे. अरे ह्या मांड्यात पडला एक मोती, रावांचे नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
अगो बाई,
सॉरी सॉरी नाही हा, दत्तात्रय पाटलांचे नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
मस्त.
सापडले का मांड्यामध्ये मोती? असं कुठं म्हणजे असं आहे ना उखाणा. आता परत हा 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 हा
मी घेऊ का परत? तयार करू का? एक मिनिट, तुमच्यासारखा प्रयत्न करते थोडासा.
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताचे पारायण. राधिकाताईकडे यायचे कारण यूट्यूब आहे मोठं कारण.
हा.
यूट्यूबमुळे झालो आम्ही एक. नंदकिशोरचं नाव घेते. आज आहे राधिकाताईचे यायचे कारण, राधिकाताईकडे यायचे कारण. असं
हा हा
तयार केलं बाई,
बनवायचं होतं मला, पण थोडं
बनवायला
तयार केलं
चुकलंय.
आता तर कसा तरी बनवलाय, म्हणजे प्रयत्न केलाय.
जाऊ दे, थोडा प्रयत्न केला यांचा बघून बघून.
तुम्ही बनवा आता एक असा.
तयार केलंय बाई ते सगळं.
हा, मग असं तयार तयार करायचं ना. मग आता व्हिडिओ बघून आता तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की मग तुमच्या एवढ्या व्हिडिओमध्ये लक्ष देऊन जाईल की उखाणे नेमकं तयार कसे करतात. आता कारण मी पण अजून एक उखाणा तयार करणार आहे, कसा तो अजून मला पण नाही माहीत. मी बोलता बोलता जे सुचेल ते बोलून टाकणार आहे.
मला नाही आठवत बाई आता ते काय.
मस्त आठवा.
काय रे? तोर तू घे बरं. घे बरं तू.
हा, परत याचेच घेते. अलकाताईंनी एवढे मोठे पदार्थ आणले, सगळ्या पदार्थामध्ये मला होती या मांडे बघण्याची ओढ. आणि नाही नाही नाही, सगळ्या पदार्थामध्ये सगळे पदार्थ आहे, हे आहे खारे, हे आहे तिखट, त्याच्यामध्ये मांडे आहे गोड. रावांचे नाव घ्यायला मला लागत असते नेहमीच गोड, नेहमी गोड.
वर. वर.
आता म्हणजे कसं आहे ना, मांडे आहेत गोड, रावांचे नाव घ्यायला लागते मला ओढ. म्हणजे असे तुम्ही तयार करू शकता. आता यांचा काय माहीत तयार झाला की नाही,
नाही ना झालं, तयारच नाही झाला आता. <laughs> तयारच नाही झाला.
असं आहे बघा. तर कसं असतं ना, आता बरेच जण काय म्हणतात की तुम्ही एवढे व्हिडिओ टाकता, कसे टाकता, तयार करता, सहजासहजी बोलता, कसे टाकता. तर मला कसं होतं ना माहिती आहे का, एखादा दोन काही शब्द सुचले तर मी माझ्या म्हणजे मेमरीमध्ये, ह्या मेमरीमध्ये तेच चालू असतं की याला अजून कशी ताळमेळ करायची, कशी जोडाजोड करायची. आता हे कसं आहे फास्ट फास्ट, त्याच्यामुळे परत परत तेच आलंय. पण मग दिवसभर माझा तोच विचार चालू असतो. आणि होतं काय माहिती आहे का, आपण जर एखादं ठरवून वगैरे कुठं वाचून वगैरे टाकलं का ते सगळ्यांना माहीत असतं. आणि मग कारण हेच होतं की व्हिडिओ बघण्याचं, व्हिडिओ व्हायरल होण्याचं, आपण काय करतो ठरवून गेल्यापेक्षा जे सहजासहजी बनवतो ना. आता हा आमचा टोटल व्हिडिओ काय ठरवून वगैरे बनवलेला नव्हता. मी यांना सांगितलं तुम्ही डायरेक्ट कॅमेरा चालू करा, जे होईल ते कॅमेरा समोर होईल. कारण ठरवून म्हटल्याच्या नंतर काय होतं ना, एखादं आपण व्हिडिओ ठरवून बनवलोय तर आपली चूक बाकीच्यांच्या लक्षात येते. त्याच्यामुळे तुम्ही असं काहीतरी व्हिडिओ करा की समोरचा म्हटलाच नाही पाहिजे की याच्यात ही चूक आहे, कारण की तो व्हिडिओ तुम्ही स्वतः तयार केलेला आहे ना. जर एखादी कविता तुम्ही स्वतः लिहिली तर समोरचा सांगूच शकत नाही यात काही चूक आहे, कारण की ती तुम्ही सांगू शकता नाही त्यात हाच शब्द होता, मला तो हाच लिहायचा होता. नका त्याची यमक जुळे ना की काही, पण आपण स्वतः केलेलं त्याच्यात कोणी चूक दाखवू शकत नाहीये. बरोबर ना?
बरोबर.
आता आणून सांगा एखादा उखाणा.
सांगा.
नाही झालं मग
नाही येत मला गड्या आता, नाही आठवत.
जाऊ द्या. कसा व्हिडिओ वाटला ते सांगा कमेंट करून, कारण की व्हिडिओ वगैरे ठरवून वगैरे काही घेतला नव्हता, सहज असं हा सहजासहजी बोललो.
चितल्यावर तर नाही आठवत. सहज बसलो, सहज सहज बोललो आम्ही जसं आलं तसं.
धन्यवाद. कसे वाटले उखाणे नक्की कमेंट करून सांगा.